खरं म्हणजे वाहतूक वाहतुकीचे जे नियम आहेत जे कायदे आहेत त्याच्यामध्ये बदल हा मोदी सरकारने केलेला आहे आणि हा जो बदल केला आहे हा बदल जो चालक आहे जो मालक पण त्याच्यामध्ये मला वाटतं नाही फक्त चालक कारण की गाडी चालवणारा ड्रायव्हर आहे त्याच्यामध्ये चालकावर फार मोठा अन्याय हा माध्यमातून झालेला आहे आणि त्या आज आपण डहाणूमध्ये सागर नाका येथे या सरकारच्या विरोधामध्ये आपण निदर्शन करण्यासाठी आलेलो आहोत हा कार्यक्रम जवळजवळ आपला यशस्वी झालेला आहे आता संपन्नच्या टप्प्यावर आहे आणि ह्या निदर्शनासाठी आपले सर्व पदाधिकारी आणि सर्व चालक मालकाचे पदाधिकारी खरं म्हणजे आपला विचार न करता हा कायदा बनवला गेलेला आहे शासन आणि प्रशासन हे दोन महत्त्वाचे पाठ ही व्यवस्था चालवण्यासाठी असते शासन हे मुंबईची असेंब्ली असेल किंवा दिल्लीची पार्लमेंट असेल इथे कायदा बनवला जातो आणि ते कायदा अंमलबजावणी करण्यासाठी संख्यसाहेब आहे ना साहेब हे कायद्याची अंमलबजावणी करतात म्हणजे जो सरकारी सेवेमध्ये जो वर्ग आहे हा त्या कायद्याची अंमलबजावणी करतात परंतु सरकार बनवण्यासाठी कोणाचं योगदान असत सरकार बनवतो कोण आपण बनवतो हे जे बोट आहे ना हे तुम्ही कुठे पण वळवता कोणी पाचशे हजार दिले काही कुठेही जातं आणि त्याचे परिणाम हे नंतर भोगावे लागतात म्हणून हे बोट फार महत्त्वाचं आहे ह्याच्यावर तुमचा हा कायदा तुमचा पेट्रोल तुमचं रेशन तुमचं शिक्षण सर्व काही ह्या बोटावर अवलंबून आहे म्हणून हा फार विचार करावा लागतो त्यावेळेस एक तर विचारपूर्वक जर आपण व्यवस्थित ठिकाणी नेलं तर हे सर्व जे काही आपल्या अडचण असतात त्या दूर होतात आता खरं म्हणजे मी त्या दिवशी तुम्हाला माहिती असेल दोन पोरं दिल्लीच्या संसदेमध्ये घुसलेली तुम्हाला माहिती आहे दोन पोरं ती नळ म्हणजे धुरखंड म्हणजे धुरखंडाच्या ज्या नळ्या असतात त्या घेऊन त्या आत्महत्या केली त्यानं विचारलं म्हणजे हे का तर ते म्हणाले की मी बी एच डी झालेलो आहे मी युपीएससी झालेलो आहे मी एमपीएससी झालेलो आहे पण मला नोकरी नाही काय करू आत्महत्या करू की काय करू आणि म्हणून ह्या सरकारला जाग आली पाहिजे ही सरकार तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या आम्ही बेरोजगार आहोत म्हणून तुमच्यातले पण कोणी ग्रॅज्युएशन झालं असेल काय असेल ते रिक्षा चालवत आहेत चालवतात ना आपल्याला वाटतं का मी रिक्षा चालवावी हो आपल्याला पण वाटतं ना की मला कुठेतरी चांगला रोजगार मिळावा पण का ह्याचं नियोजन असलं पाहिजे नियोजन कोण करतो आपण आपल्या घरामध्ये समजा प्रमुख आहोत माझी चार मुलं आहेत माझी बायको आहे माझे आईबाबा आहेत तर त्या कुटुंबाचा प्रमुख मी आहे की नाही तर मला त्याचा विचार करावा लागेल ना माझी चार मुलं कशी शिकतील कोणत्या शाळेत शिकतील त्यांचं भविष्य से काय असेल त्याचा विचार तो वडील करतो तसाच आज मुंबईच्या सरकारमध्ये राज्याच्या सरकारमध्ये जे कोणी असतील किंवा दिल्लीच्या सरकारमध्ये जे कोणी असतील त्याचे आम्ही सर्व मुलं आहोत तुम्ही आमचा विचार केला पाहिजे आम्हाला रोजगार कसा मिळेल माझं घर कसं चालेल तुम्ही जी रिक्षा चालवताना संध्याकाळी चार पाचच्या सुमारास किंवा सहाच्या सुमारास तुमच्या बायकोचा तुम्हाला फोन येत असेल की घरामध्ये हे नाही आहे येताना तुम्ही घेऊन या किंवा उद्या आपल्या घरामध्ये हे सामान संपलेलं आहे तर हे तुम्ही मला पैसे दिले पाहिजेत हा बायकोचा फोन येतो तुमचा लहान मुलगा असेल तर तो, तो, तो दरवाजामध्ये संध्याकाळी उभा असतो की माझे पप्पा आता येतील तर मला चॉकलेट तरी आणतील हा मुलगा अपेक्षेने वाट बघतो बघतो ना परंतु जर अशी परिस्थिती असेल तर मुलाचं भवितव्य काय असेल आपलं भवितव्य काय असेल जन्माला आलो तर जन्म आणि मृत्यूपर्यंत मी एक चांगलं माणूस म्हणून सुखी समाधानी जीवन हा जगू शकलो पाहिजे हा आमचा हक्क आहे परंतु तुम्ही आम्हाला या व्यवस्थेमध्ये जर गुलामासारखं वागवत असाल तर हे काही योग्य नाही आज जे तुम्ही कायदे बनवले काय बनवले न्याय संहिता दोनशे एकोणऐंशी तीनशे चार आणि तीनशे अडतीस पूर्वीचे न्यायसंहितेचे कायदे होते त्याच्यामध्ये तुम्हाला दोन वर्षाची सजा होती म्हणजे असं जर काय झालं तर त्याच्यामध्ये जर तुम्ही आढळला तुम्ही सुद्धा दोषी साबित झाला तर तुम्हाला दोन वर्षाची सजा दिली जाते परंतु आज नवीन कायद्यामध्ये काय याने केला किती सात सात वर्ष सजा का सात लाख रुपये सहा वर्ष सजा आणि सात लाख रुपये तुम्हाला भरावे लागतील अरे अपघात ऍक्सिडेंट हा कोणी जाणून बुजून करतो का ऍक्सिडेंट हा का शब्द आहे की अकस्मात काहीतरी होतं त्याला आपण अपघात अप म्हणतो ऍक्सिडेंट म्हणतो ना की कळत न कळत ते होऊन जात त्याला आपण ऍक्सिडेंट म्हणतो हा ऍक्सिडेंट हा कळत न कळत होणार रस्त्याने गाड्या चाललेल्या आहेत होणार ना तो नक्कीच कायदे शिस्त कडक असली पाहिजे कारण की ड्रायव्हर काय कधी कधी तुम्ही राग नका मानू पण कधी कधी मद्य पण देऊन पण म्हणजे गाडी चालवतात आता तुमच्या गंजाटचं प्रकरण झालं तो हरामखोर काहीतरी पिलेला होता त्याला कुठल्या तरी त्या रेल्वेचे का कुठेतराचे पैसे मिळाले होते अरे तो पून बेफान आणि चार लोकांचा त्याने जीव घेतला असेही लोक असतात थोडा वचक पण असला पाहिजे अरे पण वचक असा शंभर म्हटला एक दोन तसे असतील की नाही परंतु बाकीचे ते चांगले असतील ना तर सर्वांनाच त्याचा फटका बसणार आहे आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की हे कायदे तुम्ही त्वरित मागे घेतले पाहिजे कायदे आपले चांगलेच आहेत त्याची अंमलबजावणी जर व्यवस्थित झाली तर काय हरकत नाही ना, ना? की नाही आज त्या वाराणसीच्या एका मोठ्या विद्यापीठामध्ये एका मुलीच्या विनयभंग झाला ते तीन आरोपी जवळजवळ त्यांना अरेस्ट करण्यासाठी तीन महिने लावले का त्याच्यावर सरकारचा कोणाचा तरी हात असेल ना म्हणून तीन महिने लावले अरे त्याची जर अंमलबजावणी जे काही काय काय अगोदरचे आहेत ते जर प्रामाणिकपणे त्याची अंमलबजावणी झाली तर कायदे बदलण्याची काही आवश्यकता नाही परंतु फक्त दाखवायचं कायदे बदलतो आम्ही फार काही करतो पण त्याचा तुम्ही काही आमचा विचार केलेला नाही उद्या ड्रायव्हरच्या मनामध्ये नेहमी भीती आहे अचानक झाला मग ड्रायव्हर आम्ही पाहिलं की ड्रायव्हर नोकरी सोडून चाललेले आहेत आणि अशा प्रकारे समजा आहेत ड्रायव्हर एखादा सापडला त्याला दहा वर्ष तुम्ही जेलमध्ये ठेवलं तुम्ही दहा वर्ष त्याला जेलमध्ये ठेवल्यानंतर त्याच्या कुटुंबाचा विचार कोण करतात त्याची मुलंबाळ आहे त्याची बायको आहे त्याचा विचार कोण करणार दहा वर्ष त्याला तुम्ही जेलमध्ये बसवणार अशा प्रकारे जर अनेक ड्रायव्हर जेलमध्ये गेले तर याच्या खाजगी बसेस आहेत किंवा सरकारी बसेस आहेत कोणत्याही गाडीवर ड्रायव्हर मिळणार कसा जसा आता कोणीतरी उल्लेख केला की आपण जशी मुंबईची जी जी रक्तवाहिनी आपण लोकल म्हणतो तसा ट्रान्सपोर्ट जो आहे तो संपूर्ण देशाची रक्तवाहिनी आहे इथून माल तिथे पोहोचवला जातो पेट्रोल डिझेलचे भाव वाढले का बघा लगेच वस्तूचा भाव वाढतो का कारण की ज्याच्याकडे आज जगामध्ये पेट्रोल आणि रबर ज्याच्याकडे आहे तो सर्वात श्रीमंत ज्याच्याकडे पेट्रोलचे खाणी आहेत म्हणजे जो विहिरी आहेत तो आणि ज्याच्याकडे रबर आहे कारण की पेट्रोल आणि रबरमध्ये तुमचा टायर की नाही हा ट्रान्सपोर्ट करतो की नाही तर हे फार महत्वाच्या गोष्टी आहेत आणि ड्रायव्हर एवढे हलक्यामध्ये घेऊ नका जसं चंद्रकांनी सांगितलं एवढं हलक्यामध्ये नका घेऊ ड्रायव्हर तुम्ही विमानापासून पकडलात रिक्षा परत हा ड्रायव्हरच आहे त्याच्यावर सर्व चालतं आणि म्हणून कोणतरी म्हणालं निर्जा म्हणाला की हे मागे कसं अरे हो घेऊ शकतो का नाही घेऊ शकत जनतेमध्ये एवढी ताकद आहे तुम्हाला आहे दोन हजार वीस मध्ये शेतकरी बसला होता दिल्लीमध्ये जेव्हा ह्याच मोदी सरकारने तीन काळे कायदे कृषी काळे कायदे आणले शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये काय आणले की आताची जी शेतकऱ्यांची जी, जी, शेत जी, जी महामंडळ आहेत ज्या तुमच्या त्या कृषी बाजार समिती आहेत ह्या बंद करून शेतकऱ्याचे धान्य कोण खरेदी करणार तर म्हणे अंबानी आणि अदानी करणार अरे वा अंबानी आणि अदानी करणार आणि मोठमोठ्या गोडाऊन मध्ये लोक लावून ठेवणार आणि जेव्हा बाजारामध्ये एखाद्या वस्तूची कमतरता झाली तर मग तो करणार भाव वाढवणार तो करणार ही सरकारची जबाबदारी ह्या विरोधामध्ये मोदी सरकारने कायदे बनवले दोन वर्ष शेतकरी बसला बघा तुम्हाला सांगतो तुम्ही करू शकता तुमच्यामध्ये ती ताकद आहे दोन वर्ष शेतकरी बसला सातशे से शेतकऱ्यांनी आपलं बलिदान दिलं सातशे शेतकरी बलिदान दिलं सातशे शेतकरी सहीद झाले पण हेच कृषी कायदे ज्या पार्लमेंटमध्ये मंजूर केले त्याच पार्लमेंटमध्ये मागे घ्यायला लावले हा आपला इतिहास आहे आणि म्हणून सर्व या देशातला चालक जर रस्त्यावर उतरला तर हे कायदे मागे घ्यावेच लागतील परंतु आता जेव्हा मी पाहिलं आपण इकडे सर्वजण थांबलो आणि बाकीचे रिक्षा चालक जात होते काय तुम्ही आंदोलन यशस्वी करणार काय आंदोलन यशस्वी करणार हो घरी संध्याकाळी चूल पेटली पाहिजे त्याची पण मला काळजी आहे पण चूल पेटण्यासाठी हे आयुष्यभराचे जर कायदे तुमच्या माती मारले तर चूल कशी पेटेल आणि म्हणून आपली चालक मालक संघटना आहे तुम्ही राजकीय पक्ष विचार करत नाही परंतु ज्या आम्ही पदाधिकारी आहेत आम्ही लांबचा विचार करतो की हे जर असे कायदे झाले तर हा चालक काय करणार हा कसा जगणार आम्ही विचार करतो का आमची जबाबदारी आहे का आम्ही ती जबाबदारी स्वीकारलेली आहे ना आम्ही जेव्हा लिडरशिप करतो त्या देशातल्या जनतेचं भलं कसं होईल ह्याच्याबद्दल आम्ही विचार केला पाहिजे तर लिडरशिप करायची लिडरशिप करायची नाही फक्त आपले घरची कपाटं भरण्यासाठी लिडरशिप नाही करायची रस्त्यावर उतरा जनतेचा विचार करा आणि ही चालक मालक संघटना ही विचार करणारे आहे म्हणून तुम्हाला सांगतो कधी कधी आपल्या या खांद्यावर भरपूर झेंडे असतात शंभर लोक असतात शंभर झेंडे असतात शंभर झेंडे असतील ते तुमच्या घरी ठेवा पण जेव्हा कायदा रद्द करायचा असेल तेव्हा रस्त्यावर झेंडे ठेवून एकत्र उतरा आणि कायदा रद्द करायला आपण भाग पडू आज नाही केला आपण दहा ऑक्टोबरला मुंबई अहमदाबाद हायवे बंद केला होता ना तो आपण करू शकतो का नाही करू शकत जवळजवळ पाचशे ते हजार आपल्या गाड्या आहेत ह्या सर्व गाड्या तिथे मुंबई अहमदाबादवर हायवेवर आम्ही उतरवू आणि सर्व आम्ही तिथे बसू असे मरण्यापेक्षा रडून मरण्यापेक्षा लढून मिळालेलं परवडेल मला हे आपण सर्वांनी केलं पाहिजे जास्त वेळ घेत नाही परंतु एक, पर एक हात दिली तर चालक मालक हा एक दिवसात भले का असेल एवढे तर नाही आहे एखादा एक शंभर शंभरमधून एक दोन असतील की बाबा आजच कमावलं तर आजच खाईल परंतु शंभर दोनशातले घरामध्ये आपण ठेवी ठेवलेले असते ते दोन दिवस आपण पन वापरू पण आम्ही रस्त्यावर बसू आणि सरकारला भाग पाडू का आमच्या विरोधातले कायदे तू मागे घेतले पाहिजेत आणि म्हणून तुम्ही सर्वजण इथं आलात तुमचं सर्वांचं इथं मी आभार व्यक्त करतो आणि भविष्यात समजा आता जे काय देश पातळीवरच्या ज्या युनियन्स असतील ज्या संघटना असतील ट्रान्सपोर्ट असतील चालक मालकांचे असतील त्या ते प्रतिनिधी सरकारबरोबर बसतील काय आश्वासन दिलेलं आहे मला ते काही काय पेपर आता वागलं नाही आश्वासन काय दिलं आहे परंतु आम्ही मागे घेऊ का काय घेऊ असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे पण ते काय घेणार नाही घेणार नाही असं मला वाटतं कारण जे ती तुम्हाला दोन मुलं सांगितली ना जी पार्लमेंटमध्ये घुसली तेव्हा आपल्या देशाचे गृहमंत्री शहासाहेबांना विचारलं की एवढी म्हणजे संरक्षण यंत्रणा असताना ही दोन मुलं पार्लमेंटमध्ये मध्ये कशी घुसली फक्त तुम्ही त्याची एक्सप्लेन करा फक्त एवढं सांगा की कशी काय घुसली हे विचारलं तर एकशे एक्केचाळीस एक खासदारांना निलंबित करून टाकलं म्हणजे ही हुकूमशाही चाललेली आहे आम्ही विचारू शकतो ना तुझी उद्या गाडी मी रेस्त्यावर थांबले थांब गाडी घेऊन जाऊ नको तर मला विचारणार ना अरे साहेब गाडी माझी का थांबवली माझं काय चुकलं तुम्ही गाडी माझी का ढावली तुम्ही विचारणार ना तुम्ही काय हे विचारायचे ना चल गाडी बाजूला लाव तुला विचारण्याचा अधिकार नाही अशा प्रकारची ही हुकुमशाही चाललेली आहे तर त्याला आपला विरोध आहे आणि जर तुम्ही लढले नाही तर हे कायदे जसे ते तसे लागू होतील आणि भविष्यामध्ये तुमची मुलं जेव्हा गाडी चालवतील मी की तुमच्या मुलांनी गाडी चालवली पाहिजे तुमचा मुलगा वकील डॉक्टर झाला पाहिजे पण ती व्यवस्था नसेल तर तो शेवटी राहणार की बाबा तुम्ही आता वय झालं तुम्ही वृद्ध झालेला आहात आता ही गाडी देशामध्ये काही कोणी गप्प असणार म्हणजे डहाणूमध्ये आंदोलन झालंच नाही संपूर्ण देशामध्ये हा चालक उतरलेला आहे आणि त्याचे तीव्र प्रसाद हे ह्या सरकारला भोगावे लागतील ते पडतील एवढं बोलून थांबतो धन्यवाद इन्कलाब जिंदाबाद संघटना जिंदाबाद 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 चालक मालक वाहतूक संघटना जिंदाबाद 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 ड्रायव्हरांच्या विरोधात बनवणारे कायदे रद्द चालत पाहिजे भाजप सरकारने ड्रायव्हरांच्या विरोधात बनवलेल्या कायदे रद्द चालत पाहिजे ड्रायव्हरांवर अन्याय करणारे भाजप सरकार मुर्दाबाद ड्रायव्हरांवर अन्याय करणारे भाजप सरकार मुर्द चालकांवर अन्याय करणारे भाजप सरकार मुर्दाबाद चालक मालकांच्या विरोधात बनवले नवीन कायदे रद्द झालंच पाहिजे वाहतूक मध्ये आणलेले नवीन कायदे रद्द झालंच पाहिजे